पवार महाराज यांना श्रीफळ देत आहेत.
जय श्रीराम. माऊली पांडुरंगा विठ्ठला या असं या.
Bajirao Deshmukh दिंडी घेत आहे. पुकार लावा. या.
इकडं इकडं हा दिंडी दिसेल.
रथ रथ निघाला पाहिजे रथ.
परत सांगा कोण येते.
या ठिकाणी आपले दिंडी चालक हरिभक्तपरायण पांडुरंगाबा जाधव आणि नाना जाधव यांचे जावई थोरले जावई गायकवाड पाहुणे करडे उद्योजक दिंडीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा सर्व वारकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना श्रीफळ देण्यात आहे. साळुंके पाहुणे आणि पवार महाराज त्यांना श्रीफळ देत आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सेना महाराज की जय.
जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद धन्यवाद.
चला कळस घ्या कळस.
तुळशीदासी घ्या.
कळशाळी चला.
पाहुणे या ना, या या या. तुम्ही या तुम्ही या तुम्ही या तुम्ही या पाहुणे या. कन्या कन्या पाहुणे या.
थोडं पुढे या ना असं ते जा जा हा बस. बाजीराव.
चला.
आणि पाहुणे आपल्या सर्व वारकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. त्यांनी द्याव्यात असे सर्व वारकऱ्याच्या वतीने त्यांना विनंती आहे.
श्री संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर. आज वयवर्ष एकतीसावं नॉनस्टॉप आपण अशी सेवाभावी सेवा करत आहात, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे, सर्व सहकाऱ्यांचे आणि वारकऱ्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. इथून पुढे असंच आपल्या सर्वांचं सहकार्य श्री संत सेना महाराज दिंडी सोहळ्याला भेटावं अशी सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि इथून पुढच्या वारीसाठी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
चला माऊली.
पाणी घेतलं.